गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथील घराला शॉर्ट सर्किटने आग लागून घरातील संसार उपयोगी साहित्यासह धान्य जळून खाक झाले. यामध्ये तब्बल अडीच ते तीन लाखाचे नुकसान झाले असून कुटुंब यावेळी उघड्यावर पडले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ढोरेगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला रमेश रतन कांबळे यांच्या घराला सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता ही आग लागली. त्यावेळी रमेश कांबळे व त्यांची पत्नी हे कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. त्यांची मुलगी व एक छोटा मुलगा हे घर बंद करून आजीच्या घरी गेले होते. घरी कुणी नसल्यामुळे ही बाब लवकर कुणाच्या लक्षात आली नाही. जेव्हा घरातून धूर निघू लागला तेव्हा शेजारी राहणाऱ्या आम्रपाली कांबळे यांना घरातून बाहेर धूर येत असताना दिसून आला. तेव्हा त्यांनी आरडाओरडा केला. तेव्हा शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली, परंतु तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे घरातील संपूर्ण संसार उपयुक्त साहित्य जळून खाक झाले. यामध्ये मुलांचे शालेय साहित्य देखील खाक झाले. घरातील गॅस सिलेंडर होता. नागरिकांनी बाहेर काढल्यामुळे पुढील अनर्थ टळला. या घटनेची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना कॉल करून सुद्धा तब्बल दोन ते अडीच तासापर्यंत कोणताही अधिकारी घटनास्थळी फिरकले नसल्याने नागरिकांमध्ये यावेळी रोष निर्माण झाला होता. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून मदत देण्याची मागणी यावेळी केली जात आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.